आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्या हस्ते कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय अविनाश पाटील सो तसेच पोलीस ठाण्याचे त्यांचे सहकारी अधिकारी व कर्मचारी यांना पुष्पगुच्छ देऊन धाडसी कारवाईचे कौतुक करण्यात आले. या कारवाईमुळे सांगलीकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आलेल्या ड्रग्जमुळे अनेक युवा पिढीला अशा भयंकर व्यसनापासून दूर ठेवण्यात कुपवाड एमआयडीसीला मोठे यश आले आहे. या धाडसी, अत्यंत गोपनीय आणि शिताफीने केलेल्या कारवाईबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष तसेच समस्त सांगलीकरांच्या वतीने thank you so much and hats off you, Sangli Police. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे माननीय नगरसेवक शेठजी मोहिते, मुस्ताक अली रंगरेज, सांगली शहर कार्याध्यक्ष धनंजय पाटील, कुपवाड शहर अध्यक्ष तानाजी गडदे, निलेशभाई शहा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे आदी उपस्थित होते.